पाहूयात विस्तृत बातम्या. सोलापूर, मराठवाडा, सांगली जिल्ह्यात अतिवृष्टीने नुकसान झाले याची भरपाई कशी देणार हे सरकारने जाहीर केले नाही. ताबडतोब आणि पूर्ण मदत देणे सरकारला शक्य आहे. प्रति एकर पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी. तातडीने मदत देण्याची आमची मागणी आहे. पहिला टप्पा म्हणून पंचवीस हजार रुपये तातडीने द्यावेत. ज्यांचे घरे संसार वाहून गेलेत अशा घरांचे पंचनामे झाले आहेत त्यांना तातडीने मदत द्यावी. संपूर्ण जमीन खडबडून गेली आहे. नद्यांना जे पूर आले त्यात जमिनी खरडलेल्या आहेत. जमिनीत वाळू आणि दगड घुसलेत. नांदेड, लातूर, बीड जिल्ह्यातील बिकट परिस्थिती आहे. या सरकारने तातडीने पा प्राथमिक मदत करावी. सरकारने प्राथमिक मदत घोषित करेल असे वाटले. मुख्यमंत्र्यांच्या माहितीनुसार चार ते पाच दिवसात माहिती संकलन होईल. मात्र सध्या तातडीची मदत अपेक्षित होती. अतिवृष्टी संपल्यानंतर पाणी निघून गेल्यानंतर काय परिस्थिती आहे हे समजेल. पाणी निघून गेल्यावर नुकसान किती आहे हे देखील कळेल. मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात मोठे नुकसान झाले. लोकांचे संसार वाहून गेलेत. लोकांच्या भावना तीव्र आहेत. अत्यंत संकटग्रस्त आणि शेतकरी नाराज झालाय. त्यामुळे ज्याचा त्याचा निर्णय आहे कोणते कार्यक्रम करायचे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, अर्थमंत्र्यांनी विधानसभेच्या निवडणूक निवडणुकीवेळी कर्जमाफी देण्यासाठी योग्य वेळी देऊ असे सांगितले होते. आता जे संकट आले आहे हीच योग्य वेळ आहे. कर्जमाफी देण्यासाठी योग्य वेळ समजून मदत केली तर आत्मीयता मिळेल. यासाठी दुसरी वेळ येण्याची गरज नाही. केंद्र सरकार आपलेच आहे या भावनेने त्यांच्या मदतीची वाट न बघता राज्य सरकारची तिजोरी खाली करावी. मी जिल्हा बँकेचा संचालक नाही, त्यामुळे मी बोलू शकत नाही. दिलीप पाटलांच्या विधानाचे गैरअर्थ काढू नका. आम्ही चुकीचे केले नाही. आमच्या संचालक मंडळाच्या काळात त्यांनी अजून कशावरच बोललो नाही. मी बोललोय काय? लोकशाही आहे, कोणी काही बोलावं, मात्र आक्षेपार्ह विधाने कोणी करू नयेत, त्याचे समर्थन कोणीही करत नाही. अतिवृष्टीत काही भागात महाराष्ट्रात काही सर्कल पासष्ट मिलीमीटरच्या वर अतिवृष्टी झाली आहे. काही ठिकाणी सत्तर मिलीमीटर अतिवृष्टी झाली आहे. आमची मागणी आहे जे ता जत तालुक्यातील नऊ सर्कलमध्ये पासष्ट मिलीमीटरच्या वर पाऊस झाला आहे. काही सर्कलमध्ये दोनशे ते तीनशे मिलीमीटर पाऊस झाला आहे. म्हणून तांत्रिकदृष्ट्या पासष्ट मिलीमीटरच्या वरचे कारण न सांगता त्याची नुकसान भरपाई अतिवृष्टी समजून द्यावी. आटपाडी, कवठेमहांकाळ, जत, तासगावमध्ये डाळिंब आणि द्राक्षे याचे मोठे नुकसान झाले. हे बागायतदार पूर्णपणे झोपलेले आहेत. त्यांना इतर पिकामध्ये बसवू नये. त्यांची गुंतवणूक मोठी आहे, त्यांचा वेगळा विचार करावा असेही जयंत पाटील म्हणाले.
सरकारच्या मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीमध्ये महाराष्ट्रात खास करून सोलापूरपासून वर मराठवाड्यात आणि आता आमच्या सांगली जिल्ह्यातही फार मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे झालेल्या नुकसानाची नुकसान भरपाई कशी देणार हा विषय मंत्रिमंडळाच्या बैठकीतच आला नाही. पण मुख्यमंत्र्यांनी जे बाहेर येऊन विधान केलं त्यात त्यांनी माहिती दिली की आम्ही त्याचा आढावा घेतला आणि साठ लाख हेक्टरच्या दरम्यानची जमीन आणि शेती ही संकटात आलेली आहे. आमची सरकारला आग्रहाची मागणी आहे की ताबडतोबीनं मदत आणि पूर्ण मदत ही दोन टप्प्यात करणं सरकारला शक्य आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एका एकरासाठी जे नुकसान झाले त्यासाठी किमान पन्नास हजार रुपये एक प्रति एकर हे नुकसान भरपाई द्यावी. मी मराठवाड्यात सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी गेलो, सांगली जिल्ह्यातही इथं आता आमचे सगळे सहकारी आहेत. आमच्या सगळ्यांची मागणी आहे की एका एकरासाठी पन्नास हजार रुपये प्रति एकर मदत सरकारने तातडीनं करावी. त्यातले पंचवीस हजार रुपये तातडीनं पहिला टप्पा म्हणून शेतकऱ्यांना पोच करावेत. काही ठिकाणी पाच हजार रुपये आत्ता शेतकऱ्यांना किंवा प्रकल पूरग्रस्तांना देण्यात आलेले आहेत, पण ती रक्कम अपुरी आहे, ती वाढवावी. त्याचबरोबर ज्यांची घरं वाहून गेली आहेत किंवा ज्यांचा संसार वाहून गेला आहे, घर जागेवर आहे, अशांची तातडीने पंचनामे जे झालेत तशी प्राथमिक मदत आत्ता लगेच त्यांना मिळाली पाहिजे. त्याचबरोबर जमीन खरवडून ज्यांची गेली त्यात तर प्रचंड नुकसान झालेलं आहे. म्हणजे दोन दोन लाख रुपये खर्च करून देखील ती जमीन पुन्हा त्या ठिकाणी माती आणून भरणं हे त्या शेतकऱ्याला शक्य नाही. आणि बहुतेक सगळ्या मराठवाड्यातल्या आणि सोलापूर जिल्ह्यातल्या, सांगली जिल्ह्यातल्या नद्यांना जे पूर आले त्यात दोन्ही बाजूच्या पुलाच्या दोन्ही बाजूच्या भिंती जमी जमिनी खरवडून गेलेल्या आहेत. त्यामुळं आणि जमिनीमध्ये काही शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये वाळू आणि दगड नदीच्या प्रवाहाच्या बरोबर आलेले हे येऊन बसलेले आहेत. ते काढायलाही पंधरा वीस हजार रुपये खर्च केले तरी ते जम दगड निघणार नाहीत, अशी अनेक ठिकाणी शेतकऱ्यांची अवस्था आहे. नांदेड जिल्ह्यात प्रचंड, लातूर जिल्ह्यात प्रचंड परिस्थिती निर्माण झाली आहे. पहिल्यांदा बीड जिल्ह्याला किंवा त्या सगळ्याच टापूत जे पूर आला त्यानंतर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस अतिवृष्टी प्रेडिक्ट केलेली होती, त्याप्रमाणे पुन्हा त्या नद्यांना पूर आले, अशी परिस्थिती अनेक ठिकाणी झालेली आहे. यासाठी सरकारने तातडीने मदत करावी, प्राथमिक मदत करावी. आणि सरकारने खरं म्हणजे आज अशी आमची अपेक्षा होती की राज्य मंत्रिमंडळाने आज प्राथमिक मदतीचा निर्णय घोषित केला असता तर मग जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर या वाटपाचं, निधी वाटपाचं काम सुरू झालं असतं, पण तसा वाटपाचा निर्णय झालेला नाही. मुख्यमंत्र्यांच्या माहितीनुसार, म्हणण्यानुसार चार पाच दिवसात सगळी माहिती संकलित होईल, आमची त्याला तक्रार नाही. पण जे प्रथम दृ दर्शनी ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना पाच हजार रुपयाची मदत फार अपुरी आहे. दहा हजार, पंधरा हजार रुपये तातडीने अशी त्यांना मदत करणं आवश्यक होतं. मला अपेक्षा आहे की सरकार किमान पुढच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत पूर्ण मदतीचा निर्णय घेईल, कारण आता बराच काळ गेलेला आहे. पण अतिवृष्टी संपल्यानंतर, पाणी निघून गेल्यानंतर खरं नुकसान काय आहे हे कळायला लागतं. त्यामुळं पंचनामे पाणी निघून गेल्यानंतर काही दिवसांनी पण झाले पाहिजेत, नाहीतर सध्या जे होणार आहे, पाणी असताना कळत नाही आपल्याला की किती नुकसान झालं. पाणी उतरून गेल्यानंतरही त्यानंतरचे नुकसान जे आहे त्याचाही असेसमेंट सरकारने केलं पाहिजे.
संकट आणि नुकसान पाहता.